Pune जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. पुण्यातील बारामती आणि इंदापूर तालुक्यातही मुसळधार पाऊस सुरू होता. पुण्यातील बारामतीत तर अतिवृष्टी झाली. पुण्यातील मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं. या मुसळधार पावसात बारामतीतील नीरा डावा कालवा फुटला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बारामतीतील नीरा डावा कालव्यामध्ये लिमिटेक नजीक ओढ्यासह पावसाचे पाणी आल्यामुळे या कालव्याची वहन क्षमता अचानक वाढली. त्यानंतर सगळीकडून आलेले पाणी कालव्यात आल्याने लिमिटेक नजीक नीरा डावा कालवा फुटल्याची माहिती पुणे पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता दिगंबर डुबल यांनी दिली आहे. मान्सूनपूर्व पाऊस इतक्या मोठ्या प्रमाणात बारामती परिसरात कधीच पडत नाही. 3 दिवसात बारामती, पिंपळी, लिमिटेक, काटेवाडी पट्ट्यात अतिवृष्टी झाल्याने ओढे नाल्याचे पाणीही कालव्यात आल्याने पाण्याचा दाब वाढला आहे. या पावसामुळे कालव्याला भगदाड पडलंय. मुसळधार पावसामुळे बारामती आणि इंदापूर तालुक्यांसाठी एनडीआरएफच्या 2 तुकड्या रवाना झाल्या आहेत. काही वेळातच बारामती आणि इंदापूरमध्ये त्या पोहोचणार आहेत, अशी माहिती उपविभागीय अधिकारी वैभव नावडकर यांनी दिली आहे. पुण्याच्या दौंड तालुक्यातील पाटसमध्ये 4 दिवसांपासून अहोरात्र पाऊस सुरू आहे. या मुसळधार पावसामुळे पाटस परिसरात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. पाटसगाव तलाव तुडुंब भरून सांडव्यावरून पाणी वाहत आहे. पुराचे पाणी लोकवस्तीत घुसल्याने जनजीवन विस्कळीत झालंय. मुसळधार पावसामुळे पंचक्रोशीतील अनेक वाड्या वस्त्यांच्या मुख्य गावाशी संपर्क तुटलाय. या सततच्या पावसामुळे वादळी वाऱ्यांमुळे वस्तीतील वीज पुरवठा वारंवार खंडित होतोय. सततच्या पावसामुळे शेतपिकांचे आणि मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मुख्य पेठेतील दुकानांमध्ये पाणी घुसल्यामुळे व्यावसायिकांचे मोठे नुकसान झाले. पुण्याच्या दौंड तालुक्यात पावसाचं आक्राळ विक्राळ रूप पाहायला मिळालं. गेल्या 4 दिवसांपासून दौंड तालुक्यात पावसाचा जोर सुरू आहे. त्यामुळे पुणे सोलापूर महामार्गावरील स्वामी चिंचोली या गावात मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं. पावसाच्या हाहाकाराने पुणे सोलापूर महामार्गावर एक इनोव्हा कार वाहून गेली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र पुणे सोलापूर महामार्गावर मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्याने वाहतूक ठप्प झाली. याशिवाय स्वामी चिंचोली गावात अनेक घर पाण्याखाली गेल्याची माहिती आता समोर आली आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता असल्याने या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर रायगड, पुणे जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.